नमस्कार फ्रेंड्स, तर आज आम्ही आलो आहोत कराडमध्ये कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी. आतमध्ये शेतीसाठी वेगवेगळे त्यांनी योजना कशी आहे, काय आहे, शेती नेमकी तुम्ही कशी पद्धतीने केली पाहिजे, त्यासाठी पहिलीची नेमकी राहणीमान कशी होती, शेतीविषयी सगळी माहिती त्यांनी आतमध्ये आपल्याला दाखवलेली आहे थोडक्यामध्ये. तर चला आतमध्ये जाऊन आपण पाहूया नेमके कसे आहे. तर त्यासाठी त्यांनी छोटे छोटे देखावे बनवलेले आहेत. तर चला बघूया आपण कसे आहे ते.
चला तर आपण आतमध्ये जाऊन कशा पद्धतीने कृषी प्रदर्शन दाखवले ते पाहूया. इथून आत जाण्यासाठी मार्ग आहे. भरपूर लोक इथं प्रदर्शन पाहण्यासाठी येत आहेत. इथं त्यांनी कृषी प्रदर्शन त्यांनी कशा पद्धतीने केलेलं आहे हे थोडक्यात त्यांनी इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे त्यांनी छोट्या छोट्या पद्धतीत अशा पद्धतीत त्यांनी कृषी प्रदर्शन केलेलं आहे. त्यांनी जशा पद्धतीत इथे कृषी प्रदर्शन केलं आहे तेच इथं त्यांनी छोटं छोटं बनवलेलं आहे एकदम. खूपच मस्त दाखवलेलं आहे. इकडं व्हेजिटेबल्स आहे, म्हणजे भाज्या आहेत. पहिल्या भाज्या आजकालच्या भाज्यामध्ये किती फरक आहे. मग आता नवीन नवीन काही ना काही शोध निघत आहेत, त्यामुळे भाजीपालाही आपल्याला वेगळ्या पद्धतीत बघायला भेटतो. किती छोट्या पद्धतीत दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, खूपच मस्त. हे समृद्ध गाव म्हणून त्यांनी इथं दाखवलेलं आहे. एकदम छोटे छोटे शेत काढलेले आहे. ते शेत पाहूनच इतकं मस्त वाटतंय ना, सांगताच येत नाही. इकडं पाहू शकता सर्व प्रकारची माहिती इथं त्यांनी थोडक्यात सांगितलेली आहे. ऊस लावणी वगैरे, पहिल्यांदाची ऊस लावणी कशी होती, आजकालची नवीन पद्धत कशी निघलेली आहे, तुषार सिंचन निघलेलं आहे, ठिबक सिंचन निघलेलं आहे, नवीन नवीन पद्धती निघलेल्या आहेत, त्या सर्व त्यांनी इथं दाखवलेल्या आहेत.
आता कमी पाणी लागावं म्हणून त्यांनी आता मल्चिंग वगैरेची ही सोय निघलेली आहे, ती भरपूर वर्षापासून आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त असं दाखवलेलं आहे. आणि शेत एवढी छोटी आहेत आणि खूप मस्त वाटतंय.
खुशी.
त्यांनी भरपूर दिवसापासून याची तयारी केली असणार आहे.
इकडे बघा खुशी. छान आहे ना बाळा?
कशी छोटी छोटी शेतं बनवली आहे ना?
कांदा चाळ वगैरे इथं सर्व शेड कसे असतात सगळं त्यांनी दाखवलेलं आहे. नांगरटीसाठी नवीन नवीन काय आलेलं आहे ते त्यांनी दाखवलेलं आहे इथे ट्रॅक्टरसाठी. पहिल्यांदा आपण बैलांनी नांगरट वगैरे करायचो, पण आता ट्रॅक्टर वगैरे निघलेला आहे, त्यासाठी वेगवेगळी पद्धत निघत आहेत अजून. कारण की पहिल्यांदा आपल्याला ट्रॅक्टर जरी असेल तरी पण हाताने लावावं लागायचं, काही गोष्टी आपल्याला बैलाने करावं लागायचं, पण आजकाल सर्व ट्रॅक्टरनेच होत आहे.
जशी गावाकडे परिस्थिती असते ना तशा पद्धतीने त्यांनी इथे परिस्थिती दाखवली गेली आहे. छोटंसं मंदिर वगैरे सगळं खूप छान पद्धतीत त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
गावासाठी कशी पाण्याची टाकी वगैरे बसवलेली आहे एकदम हे यामध्ये रस्ता अपघात कसा टाळावा काय ते सर्व त्यांनी इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हे पाहू शकता जनावरांनी म्हणजे नुकसान केलेली जी शेती आहे ती पण खूप छान पद्धतीत दाखवलेली आहे.
इथे शेत त्यांनी दाखवलेलं आहे, पीक योजना वगैरे निघालेल्या आहेत आता.
सर्व त्यांनी इथे दाखवलेलं आहे, शेत तलाव वगैरे.
त्यामुळे शेतात जर नुकसान झालं तरी आता शेतकऱ्यांना त्याचा नफा मिळतो.
खुशी.
तर चला असं भरपूर काही बघण्यासाठी आहे आपल्याला. यानंतर इथे नर्सरी होती, त्यांनी इथे झाडे विकण्यासाठी ठेवलेली होती. त्यामधलं आम्ही एक झाड घेतलं. आम्ही छोटंसं एक शेवंतीचं झाड घेतलं इथं. आणि त्यानंतर आम्ही बाहेर आलो. त्यानंतर इकडं गोबी मंचुरियनचा मसाला होता. हा मसाला फक्त पाण्यामध्ये टाकून आपण हे करायचा, सोडायचं, फ्लावर कोबी काय असेल ते लगेच मंचुरियन तयार होती. कारण की हा सर्व मसाले वगैरे त्यांचे होममेड होते. ते म्हटले की यामध्ये आमचा कोणत्याही प्रकारचा केमिकलचा वापर आम्ही केलेला नाही आहे, त्यामुळे हेही आम्ही घेतलं. तिथे सर्व वस्तू विकायलाही आलेल्या होत्या.
या सर्व वस्तू इथे बिना केमिकलयुक्त आहेत. इथे जाम वगैरे होममेड होतं हे. त्यानंतर आम्ही जाम हे घेतलं, कारण की खुशीला खूप आवडतं. होममेड असल्यामुळं कसं त्यामध्ये केमिकलचा वापर नसल्यामुळं छान वस्तू असतात. इथं प्रत्येक वस्तूमध्ये गाडी वगैरेमध्ये डिस्काउंट होतं. या दिवशी 4 दिवस हे कृषी प्रदर्शन होतं, त्यानंतर हा डिस्काउंट संपणार होता. यानंतर हे होतं पाय मसाजर. या पाय मसाजरमध्ये आपण आपल्या पायाची मसाज करायची होती, पण मी 1 मिनिटही यावरती उभा राहू शकले नाही, कारण की आपले पाय पूर्ण व्हायब्रेट होत होते. यानंतर खुशी म्हणत होती की मला यावरती उभं राहायचं मम्मी. यानंतर आम्ही थोडी अगरबत्ती वगैरे घेतली. कारण की आपल्याला घरात लागणाऱ्या साहित्य आपण बाजारात तर घेणारच आहोत, त्यामुळे म्हटलं की आपण होममेड असल्यामुळे चला इथूनच घेऊया. त्यानंतर इथे फरसाण वगैरे सर्व लागलेलं होतं. नंतर आम्ही चॉकलेट वगैरे घेतली खुशीला थोडीशी.
दाखव कशी काय घेतलं? दोन घेतल्या. हा.
त्यानंतर आम्ही गेलो पुढे, थोडीशी पोटपूजा केली. त्यानंतर आम्ही रात पाळणे वगैरे त्यामध्ये बसायचं होतं, पण कारण की मी खूप भित्री आहे, मी त्यामध्ये बसले नाही आणि उशीर पण झाला होता. खुशीला खूप आवडतं त्यामध्ये बसायला. भरपूर काही म्हणजे यात्रेसारखंच लागलेलं होतं इथं, कारण की मी फर्स्ट टाइम आलेले होते या कृषी प्रदर्शनला.
तर आतमध्ये अशा पद्धतीचं कृषी प्रदर्शन होतं. खूप छान शेतीविषयी देखावे आहेत, त्यांनी खूप छान पद्धतीने सादर केलेले आहेत. आतमध्ये आम्ही काही वस्तू खरेदी केलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर चला आता खरेदी करून झालेली आहे आमची व कृषी प्रदर्शन खूप छान होतं. तर चला आपण घरी जाऊया आता. चला बाय.